नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 19 मे 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती भोकर आवक आली 5 क्विंटल, जास्तीचा दर मिळाले आहे 10,801 क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती लोणार आवक आली 597 क्विंटल, किमान दर 11,800 रुपये, कमाल दर 13,300 रुपये, सर्वसाधारण दर 12,550 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली 91 क्विंटल, किमान दर 19,000 रुपये, कमाल दर 25,000 रुपये, सर्वसाधारण दर 22,000 रुपये जात आहे लोकल हळद. बघा, तसेच पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली 101 940 क्विंटल, किमान दर 10,850 रुपये, कमाल दर 13,350 रुपये, सर्वसाधारण दर 12,100 रुपये.